नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील मेंगडेवाडी या गावामध्ये. या ठिकाणचे युवकांकडून आपण जाणून घेणार आहोत की मेंगडेवाडीची राजकीय परिस्थिती कशी असेल.
मेंगडेवाडीच्या राजकीय परिस्थितीबद्दल सांगायचं म्हटलं तर मेंगडेवाडीतील 100% कामं ही नामदार साहेब असतील, शिवाजीदादा असतील यांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं ही मेंगडेवाडी नेहमीच विकासाच्या बाजूने आजपर्यंत उभी राहिलेली आहे. यापुढील काळात सुद्धा पुणे जिल्हा परिषदेचे उमेदवार विवेकदादा वळसे पाटील असतील आणि पंचायत समितीच्या उमेदवार सुनंदाताई ढोबळे या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं मेंगडेवाडी गाव भक्कमपणे उभे राहणार, यात कुठली तीळ मात्र शंका नाही.
विवेक वळसे पाटील यांच्या पाठीमागेच का?
आता विवेकदादांच्याच माग का याची कारणं तशी भरपूर आहेत, पण मी तुम्हाला एक फक्त प्रामुख्यानं चांगलं आणि विकासाचं विजन असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे आज जनता बघते. तुम्ही ज्यावेळेस विवेकदादा जिल्हा परिषदेवर उपाध्यक्ष होते, अर्थ खात्याचा ज्यावेळेस ते सभापती होते, त्यांनी ज्यावेळेस तो अर्थसंकल्प मांडला जिल्ह्याचा, मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की ज्यावेळेस अर्थसंकल्प तुम्ही बघा, राज्याचा असो, देशाचा असो, नाही तर जिल्ह्याचा असो, ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडला जातो त्याच्यावर टीका करायचं काम हे विरोधक करत असतात. म्हणजे हे असं इकडं कमी झालं, तिकडं हे असं, म्हणजे टीकाच करतात. पण ज्यावेळेस विवेकदादांनी पुणे जिल्हा परिषदेत अर्थ खात्याचा त्यांनी संकल्प मांडला त्यावेळेस विरोधात आशाताई बुचके होत्या, शरददादा बुट्टे पाटील होते खेड तालुक्याचे. ह्या मंडळींनी त्या ठिकाणी यांच्या पेपरला बातम्या आपण बघितल्या असतील का म्हटले पहिल्यांदा आमच्या राजकीय जीवनात असं झालंय की वळसे पाटलांनी जो अर्थसंकल्प मांडलाय त्याच्यावर टीका काय करावी हा प्रश्न आम्हाला पडलाय. म्हटले एवढा त्यांनी सर्व गुण म्हणजे सार्वभौम अर्थसंकल्प मांडला का त्याच्यातून विरोधकांना टीका करायला जागाच ठेवली नाही. मग मला सांगा, एवढं जर उत्तुंग कर्तृत्व आपल्या माणसाचं असेल, त्यांच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकाळात त्यांच्या कुठल्याही अशी तालुक्याची म्हणा किंवा नामदार साहेबांची मान खाली जाईल अशी कुठं बातमी आली नाही. मग त्यांच्या जर त्या कामाच्या कारकिर्दीत कुठं त्यांच्यावर कुठलाही डाग नसेल तर अशा चारित्र्यवान कार्य म्हणजे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपण का नाही उभं राहिलं पाहिजे? 100% युवा वर्ग असेल, ज्येष्ठ असतील, महिला भगिनी असतील, सर्व बंटीदादांच्या मागे आणि सुनंदाताईंच्या मागे 100% पाठीमागे आहे.
या ठिकाणी अजून एक युवक आहे, त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशी असेल मेंगडेवाडीची राजकीय परिस्थिती.
मेंगडेवाडीत राजकीय परिस्थिती नामदार साहेबांचा झालेला जो विकास आणि त्याच्यानंतर बंटीदादांचे पाठीमागील 5-7 वर्षात झालेले कामकाज, त्याप्रमाणे सुनंदाताई ढोबळे आणि बंटीदादा वळसे यांना जास्तीचे लीड या गावातनं राहील.